नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बीडच्या परळीमध्ये संतापजनक प्रकार. बैद्यनाथ मंदिराच्या परिसरातच मांसाहारी अन्न शिजवले. बांधकामासाठी मुक्कामी असलेल्या कामगारांचा प्रताप, भाविकांमधून व्यक्त केला जातोय संताप. परळी येथील प्रभू वैद्यनाथ मंदिर परिसरात विकास कामे सुरू आहेत आणि या ठिकाणी बांधकामावर असलेल्या कामगारांनी या परिसरात मांसाहारी जेवण बनवलं असल्याचं समोर येतंय. या परिसरातील काही भाविकांना हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी जात या घटनेचा व्हिडिओ देखील चित्रित केला असून आता हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संताप व्यक्त केला जात आहे आणि या प्रकरणात कारवाई करावी आणि यापुढे असे प्रकार होणार नाहीत अशी दक्षता घेण्याची मागणी भाविकांमधून केली जाते आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.